नमस्कार. प्रभू रामचंद्रांनी शिळारूपी अहिल्याचा उद्धार केला. ही अहिल्या मला सर्वज्ञात आहे. आणखी एक अहिल्या की जिनं अनंत शिळा उद्धरिल्या. हरिद्वार, ऋषिकेश किंवा बद्रीनाथपासून ते रामेश्वर कन्याकुमारीपर्यंत आणि जगन्नाथपुरीपासून ते सोमनाथ द्वारकेपर्यंत संपूर्ण भारतभूमीमध्ये तुम्ही कुठल्याही छोट्या मोठ्या तीर्थक्षेत्री जा आणि तुम्हाला सांगितलं जाईल की हा घाट अहिल्यादेवी होळकरांनी बांधला. ही बारव अहिल्याबाईंनी बांधली. या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्याबाई होळकरांनी केला. हा रस्ता, हे तळं, ही वनराई अहिल्याबाई होळकरांनी निर्माण केली. ही संस्कृत पाठशाळा अहिल्याबाईंच्या दातृत्वातून उभी राहिली. मागं इस्लामपूर भागातील एक ज्येष्ठ समाजसेवक, ज्येष्ठ राजकारणी, महाराष्ट्राचे माजी शिक्षण मंत्री श्री अण्णासाहेब डांगेची गाठ पडली आणि त्यावेळेस बोलताना त्यांनी अहिल्याबाईंचा आणि त्यांच्या जन्मगाव चौंडी याचा उल्लेख केला आणि त्या ठिकाणी आम्हाला भेट देण्याचं एक आव्हान पण त्यांनी केलं. आणि तेव्हापासून माझ्या मनात एक अहिल्याबाईंची जिज्ञासा जागृत झाली आणि मी एक अहिल्याबाईंचं जीवनचरित्र जे 1916 साली प्रथम प्रकाशित झालं, श्री जगन्नाथराव जोशी ग्वाल्हेर यांचं हिंदीमधलं वाचलं आणि अक्षरशः मी विस्मयचकित झालो की अहिल्याबाईंचं हे जे कार्य आहे, हे विविध निर्माण कार्य आहे मोठ्या प्रमाणावर संपूर्ण भारतभरामध्ये, हे एक त्यांच्या कर्तृत्वाचं केवळ हिमनगाचं टोक आहे. आणि ज्यावेळेस आम्ही अहिल्याबाईंचं चरित्र वाचतो त्यावेळेस त्या अहिल्याबाई काय आहेत हे आम्हाला कळतं. अहिल्याबाईंचं जीवनचरित्र जाणण्याच्या मागं माझा एक हेतू होता किंवा माझ्या मनामध्ये एक प्रश्न होता की हे एवढं मोठं निर्माण कार्य जेव्हा एखादा राजकर्ता करतो तेव्हा नक्कीच त्याचं राज्य अत्यंत समृद्ध आणि धनधान्य आणि समृद्धीने भरलेलं असणार. त्याच्याकडं प्रचंड धन असेल तरच तो हे निर्माण कार्य निर्माण करू शकेल. किंवा एखादं राज्य समृद्ध केव्हा असतं? जेव्हा त्या राज्यामध्ये स्थिरता असते. आणि एखादं राज्य स्थिर केव्हा असतं? जेव्हा ते सुरक्षित असतं. आणि एखादं राज्य जेव्हा स्थिर, सुरक्षित आणि समृद्ध केव्हा असतं? जेव्हा त्याचा राज्यकर्ता, जेव्हा त्याचा राजकर्ता सक्षम, सामर्थ्य संपन्न असतो. अहिल्याबाईंचं राज्य असं समृद्ध, सुरक्षित, स्थिर होतं आणि त्याच्या राज्यकर्त्या होत्या अहिल्याबाई होळकर. अहिल्याबाई या मल्हारराव होळकर यांच्या पुत्रवधू, सून. पती खंडेराव हे मल्हाररावांसोबत युद्धावर असताना वीरगतीस प्राप्त झाले. त्यानंतर काही काळातच मल्हाररावांनी वृद्धापकाळाने आणि आजारपणाने देह ठेवला. त्याच्यानंतर अवघ्या काही महिन्यातच अहिल्याबाईंचे पुत्र आजारपणाने मरण पावले. त्यानंतर जावई आणि जावयासोबत त्यांची कन्या सती गेली आणि अशा प्रकारे एकाकी अहिल्याबाईंवर ह्या संपूर्ण राज्याची जबाबदारी येऊन पडली. आणि अत्यंत अस्थिर परिस्थितीमध्ये, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये अहिल्याबाईंनी अक्षरशः आपल्या कारकिर्दीमध्ये रामराज्य निर्माण केलं. हो, रामराज्य निर्माण केलं. आणि कशाच्या बळावर? नाही म्हणायला अहिल्याबाईंच्या पाठीमागं होती मल्हाररावांची पुण्याई, माणकोजी शिंदे माता पित्यांनी केलेले सुसंस्कार आणि पुण्याच्या पेशव्यांचा भिवू नको आम्ही आहोत पाठीसी हा वरद हस्त. खरोखर अहिल्याबाईंनी जग जिंकलं. एक सशक्त, एक समृद्ध आणि एक स्थिर राज्याची उभारणी केली. आणि कशाच्या बळावर? आपल्या मातृहृदयी प्रेमाच्या बळावर. प्रेमाने जग जिंकता येतं ही केवळ कवी कल्पना नाही, तर तिचं साक्षात मूर्तिमंत रूप अहिल्याबाईंनी आपल्या राज्य निर्मितीच्या, आपल्या राज्य उभारणीच्या निमित्तानं दिलं. अहिल्याबाईंची कारकीर्द ही 1767 ते 1795, केवळ 28 वर्षांची. अहिल्यादेवी ह्या केवळ एक देवभोळ्या धार्मिक राजकर्त्या नव्हत्या, त्या अत्यंत उच्च कोटीच्या एक आध्यात्मिक संत होत्या. बालपणापासून आपल्या आचरणाने आणि शास्त्रग्रंथांच्या अध्ययनाने त्यांनी ही अंतःकरणाची उच्च स्थिती प्राप्त केलेली होती. आणि त्यामुळं अहिल्याबाईंच्या संपर्कात येणारा प्रत्येक जण, मग तो मित्र असो वा शत्रू असो, हा अत्यंत विनम्र होऊन जात असे आणि नतमस्तक होत असे. आपण गोष्टी ऐकतो की संत मंडळींच्या सहवासामध्ये हिंस्र पशुसुद्धा मृदू होऊन जातात, वाघासारखे श्वापदसुद्धा अगदी गायीसारखे नम्र होऊन जातात आणि अगदी वन्य प्राणी सुद्धा त्यांच्या सहवासात अगदी विनम्रपणे अगदी मऊ होऊन मृदू होऊन राहतात. अगदी तसंच ह्या अहिल्याबाईंचं निष्कपट, निस्वार्थी, स्थितप्रज्ञ संत मात्र हृदयामुळं की कोणीही त्यांच्या संपर्कात आलेला विनम्र होऊन नतमस्तक होऊन जात असे. म्हणजे ज्या परिस्थितीत त्या राजकर्त्या त्यांच्या हातात राज्यकारभार आला, ज्या परिस्थितीत त्यांच्या खांद्यावर ह्या राज्याची धुरा पडली, तो काळ अत्यंत अस्थिर आणि चंचल होता सर्व दृष्टींनी. अहिल्याबाईंनी विरोधकांना प्रेमाने जिंकलं. त्यांच्याच भावकीतील तुकोजी होळकर नावाचा एक सरदार, त्याला अहिल्याबाईंनी सैन्याची जबाबदारी दिली, सेनापती बनवलं आणि आपल्या कामाला लावून टाकलं. आणि त्यानेही अत्यंत आनंदाने ते काम, अत्यंत निष्ठाने ते काम जीवनभर सांभाळलं. वयाने मोठा असूनही तो अहिल्यादेवींना मातोश्री, मातेश्वरी या नावाने संबोधत असे. अहिल्याबाईंनी ज्यावेळेस राज्यकारभार सांभाळला त्यावेळेस त्या ठिकाणी अत्यंत दरोडेखोर, विशेषतः भिल्ल आणि गौंड जमातीचे हे दरोडेखोर डाकू यांचं फार प्राबल्य होतं. अहिल्याबाईंनी काय केलं, ह्या भिल्लांना, ह्या गोंडांना आपल्या समुपदेशनाने, आपल्या प्रेमाने, आपल्या वात्सल्यपूर्ण वागणुकीने पहिल्यांदा त्यांना शिक्षा केली आणि शिक्षा केल्यानंतर त्यांना आपल्या समुपदेशानं, आपल्या मार्गदर्शनाने आणि आपल्या प्रेममयी मातृहृदयी प्रेमाने त्यांना सन्मार्गाला लावलं. या भिल्लांनाच अहिल्याबाईंनी महामार्गावरचे पोलीस बनवलं आणि यात्रेकरूंच्या रक्षणाची जबाबदारी त्यांच्याकडे दिली आणि त्यांना एक नियमित उत्पन्नाची सोय लावून दिली. काही अशा चोर, दरोडेखोर, भिल्ल, गौंड जमातीच्या लोकांना त्यांनी धन दिलं आणि शेती करायला सांगितलं आणि त्यांना शेतकरी बनवलं आणि त्यांना चांगल्या मार्गाने धन अर्जित करण्याचा मार्ग दाखवून दिला. अहिल्याबाईंनी ज्यावेळेस आपल्या राज्याची धुरा सांभाळली त्यावेळेस आजूबाजूलाही अनेक राजे राजकर्ते राज्य करत होते. जाट, राजपूत, नवाब, हिंदू आणि मुसलमानच्या राज्याच्या आजूबाजूला होते आणि ह्या सर्वांचा आक्रमण करण्याचा डोळा होताच. परंतु प्रसंगी अहिल्याबाईंनी युद्धाचं नेतृत्व केलं, युद्ध केलं आणि ह्या तुकोजी होळकर सारख्या अगदी सक्षम सेनापतीच्या माध्यमाने त्यांना सुरुवातीला त्यांना शासन केलं. परंतु बहुतेक आजूबाजूचे राजकर्ते हे अहिल्यादेवींच्या ह्या निष्कपट स्वभावामुळं आणि त्यांच्या उत्तुंग चारित्र्यामुळं ते अगदी नतमस्तक झाले आणि त्यांनी अहिल्याबाईंवर आक्रमण करणं सोडाच, पण त्यांना अगदी आश्वासन दिलं की काही मदत लागली तर आम्हाला सांगा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. हे अहिल्याबाईंचं राज्य होतं. त्याच्या आजूबाजूच्या राज्यातूनही मल्हाररावांनी पूर्वी जिंकल्यामुळं चौथाई कर मिळत असे. स्वतः मल्हाररावांना अक्षरशः स्वाऱ्या दौरे काढायला लागत असत, कारण ती चौथाई देण्याचं कबूल केल्यानंतर ते वसूल करायला लागेल जोर जबरदस्ती. त्यामुळे स्वतः मल्हारराव होळकर अनेक वेळा युद्धामध्येच व्यस्त असत. पण अहिल्याबाईंच्या काळामध्ये हे राजे ते स्वतःहून कर द्यायला यायचे. असं हे अहिल्याबाईंचं अद्भुत व्यक्तिमत्व होतं. तो काळ असा होता की धनिकांना आपलं धन दडवून ठेवायला लागायचं, कारण पहिली भीती ही चोर दरोडेखोरांची असायची आणि दुसरी भीती राजकर्त्यांची असायची. कारण हे राजकर्ते स्वतः एक प्रकारे एखाद्याकडे भरपूर धन दिसलं की त्याच्याकडून कर ओरवडून घ्यायचे. पंजोबांनी मला एक गोष्ट सांगितलेली, म्हणजे माझ्या आईच्या आजोबांनी मला एक आठवते, ते मराठवाड्यामध्ये तिथं निजामाचं राज्य होतं आणि निजामाच्या राज्यामध्ये त्यांनी सांगितलं की 1 आणे उत्पन्न असेल तर तो निजाम 10 आणे कर घ्यायचा. आणि त्यामुळं धनिकांची अशी वृत्ती पूर्वी असायची की आपलं धन लपवून ठेवावं. पण अहिल्याबाईंच्या राज्यामध्ये धनिक आपलं धन करायचे, अगदी आपलं जी श्रीमंती आहे ती जगजाहीर करायची, कारण त्यांना ना चोर दरोडेखोरांची भीती होती ना राजकर्त्याची भीती होती. अहिल्याबाई म्हणायच्या की बाबांनो, तुम्हाला जेवढा अपेक्षित कर आहे तेवढाच द्या आणि जे जास्त आहे ते तुम्हाला द्यायची इच्छा आहे ना तर तुम्ही दान धर्मात व्यस्त करा. म्हणजे आत्ता जी काय CRS वगैरे जी स्कीम आहे सरकारची, ती अहिल्याबाईंनी त्यावेळेस लागू केलेली होती. हे धनिक मंडळींना अहिल्याबाई आव्हान करायच्या की बाबा तुमच्याकडे जे अतिरिक्त धन आहे, तुमच्याकडे जे जास्त धन आहे ते तुम्ही चांगल्या कार्याला, या धार्मिक कार्याला लावा. कुठंतरी मंदिर बांधा, कुठंतरी पानवठा बांधा, कुठंतरी रस्ता बांधा, कुठंतरी वनराई बांधा, कुठंतरी देवालयाचा जीर्णोद्धार करा आणि सर्वसामान्य लोकांच्या मदतीला तुमच्या धनाचा उपयोग होऊ द्या. पण कुणी जर एखादा स्वतःहून अधिक कर द्यायला लागे किंवा स्वतःहून अधिक अहिल्याबाईंकडे येई आणि म्हणे की बाबा हे मला देऊ इच्छितो, तर अहिल्याबाई म्हणायच्या की मला याची गरज नाही. आणि एखाद्या गरीब शेतकऱ्याला त्याचा कर माफ करून टाकायचे. व्यापार, अहिल्याबाईंनी आपल्या राज्यामध्ये एक व्यापाराला अनुकूल असं वातावरण निर्माण केलं. मुख्य म्हणजे सुरक्षितता, सुरक्षा. धनिकांना आपलं धन लपवून ठेवावं लागत नव्हतं, व्यापाऱ्यांना व्यापार मुक्तपणे करता येत होता आणि लोक इकडून तिकडं प्रवास अगदी निश्चिंतपणे करू शकत होते. असं राज्य अहिल्याबाईंनी स्थिर, सुरक्षित आणि समृद्ध राज्य अहिल्याबाईंनी निर्माण केलं. हे अहिल्याबाईंचं वैशिष्ट्य. आणि अहिल्याबाई एकट्या होत्या, त्यांना आगा पिछा कुणीही नव्हता. आणि त्यांनी राज्य केलं स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, कारण त्यांना हे राज्य करून आणि मोठा पराक्रम करून आणि त्यांना काही स्वतःला मोठं नाव मिळवायचं नव्हतं. अहिल्याबाई ह्या त्यांच्या जीवनचरित्रामध्ये अनेक प्रसंग आहेत की त्यांनी स्वतः म्हणजे कुठंही आपल्याला मोठेपणा मिळावा, आपलं मोठं नाव व्हावं असं ह्यासाठी प्रयत्न केले नाहीत. अहिल्याबाईंनी राज्य केलं ते जनतेच्या हितासाठी. आणि जरी त्यांना स्वतःच्या वैयक्तिक कुटुंबामध्ये कोणीही एकही नातलग नसला तरी त्यांनी हे संपूर्ण जनता, संपूर्ण प्रजा, संपूर्ण रयत ही आपली नातलग समजली. एका आईच्या वात्सल्याने त्या जनतेवर, रयतेवर प्रेम केलं. आणि नंतरच्या काळामध्ये त्या खरं तर अहिल्याबाईंच्या सैन्याला आराम मिळायला लागला. त्यांना फार युद्धाचे प्रसंगच येईनात. ते विनोबांचं एक आदर्श कल्पना आहे राज्याची, की त्यांचं म्हणणं आहे की बाबा सैन्याची गरजच काय, सैन्य असूच नये. आणि खरोखर तशी परिस्थिती अहिल्यादेवींनी आपल्या कारकिर्दीत निर्माण केली होती. आणि त्यांनी काही हे देवालय किंवा हे जे निर्माण कार्य केलंय, हे निर्माण कार्य केवळ फक्त आपल्या राज्यामध्ये नाही केलं, संपूर्ण भारतभरामध्ये. आणि संपूर्ण भारतभरामध्ये त्यांचे राजदूत होते अहिल्याबाईंचे. प्रत्येक संस्थानिकाकडं, प्रत्येक राजाकडं, प्रत्येक राजकर्त्याकडं त्यांचे दूत होते. आणि सर्वांशी अहिल्यादेवींचे मैत्रीपूर्ण संबंध होते. म्हणजे परराष्ट्र धोरण हे अहिल्याबाईंकडून शिकावं. म्हणजे त्या अहिल्यादेवींच्या राज्याला विरोधकच नव्हता. हिमालयापासून ते कन्याकुमारीपर्यंत भारतातल्या सर्व भागामध्ये अत्यंत उत्तम प्रकारचं निर्माण कार्य करू शकल्या. इंग्रजी लेखक लॉरेन्सने अहिल्यादेवींना Catherine the Great, Elizabeth, Margaret उपाधी दिली आहे. त्याचं म्हणणं की अहिल्यादेवी होळकर या रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ आणि डेन्मार्कची राणी मार्गारेट याप्रमाणे उत्तम राजकर्त्या होत्या. आणि तो असंही म्हणतो की ज्या वेळेस या पृथ्वीवरील महिला राजकर्त्यांचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस प्रथम क्रमांकावर येईल नाव ते म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांचं. अहिल्यादेवींनी आपलं राज्य नुसतंच समृद्ध, धनधान्य सुखसमृद्धींनी समृद्ध असं राज्य नाही बनवलं. विद्येचं, अध्यात्माचं, धर्माचं, कलेचं माहेर घर आपल्या राज्याला बनवलं. महेश्वर ही त्यांची राजधानी आणि त्याच्या बाजूलाच असलेलं इंदोर नावाच्या खेड्याचा त्यांनी विकास केला. अनेक विद्वानांना, कवींना, कीर्तनकारांना, शास्त्रकारांना, पुराणिकांना, अनेक कवी, लेखक, साहित्यिकांना, कलाकारांना त्यांनी आपल्या राज्यामध्ये आश्रय दिला. कवी अनंत फंदी, कवी मोरोपंत, कवी खुशालीराम यासारख्या अनेक विद्वानांना त्यांनी आपल्या राज्यामध्ये आश्रय दिला आणि एक सांस्कृतिक समृद्धी आपल्या राज्यामध्ये त्यांनी निर्माण केली. त्यावेळी छपाईची कला अवगत नव्हती आणि त्यामुळं एकतर ग्रंथ मुखोद्गत करावे लागत किंवा हस्तलिखितांमध्ये त्यांच्या प्रती करावे लागत. तर अहिल्यादेवींनी अक्षरशः हस्तलिखित प्रती निर्माण करणारा कारखाने निर्माण केले. अनेक लोकांना हस्तलिखित प्रती करण्यासाठी धन देऊन त्यांच्याकडून अनेक धर्मग्रंथांच्या, शास्त्रग्रंथांच्या हस्तलिखित प्रती तयार करून घेतल्या. म्हणजे एक प्रकारे छापखाना एक त्या काळाचा निर्माण केला त्यांनी. आणि हे किती मोठं काम आहे. एखादं देवालय तर त्यांनी बांधलीच, पण एक ग्रंथ म्हणजे हे एक ज्ञानाचं मंदिर आणि ही ज्ञानाची मंदिरं त्यांनी त्याच्या प्रती निर्माण केल्या, त्याच्या प्रतिकृती निर्माण केल्या. असं आहे अहिल्यादेवींचं महान कार्य आहे. म्हणून अहिल्यादेवींचं राज्य हे समृद्ध, संपन्न, सुखी राज्य होतं, कारण ते होतं स्थिर आणि सुरक्षित, एका चारित्र्य संपन्न, एका वैराग्य संपन्न, निस्पृह संत हृदयी अहिल्याबाईंच्या हातात. खरोखर राजमाता जिजाऊ, झाशीची राणी लक्ष्मीबाई आणि अहिल्याबाई होळकर या तीन मराठा स्त्रियांचं, मराठा म्हणजे महाराष्ट्रीय, महाराष्ट्रात जन्मलेल्या, यांचं नाव जरी स्मरण केलं तरी आमचा ऊर, आमचं हृदय आनंदाने भरून येतं. अशा या अहिल्यादेवींना, राजमाता जिजाऊंना आणि लक्ष्मीबाईंना, झाशीच्या राणी लक्ष्मीबाईंना वंदन.